ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक 37 पासून पुढे. श्री भगवानुवाच. काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्धेन मिह वैरिणम. तव हृदय कमळ आरामो योगियांचा निष्काम कामो तो म्हणतसे पुरुषोत्तमो सांगेन ऐक. तरी काम क्रोध पायी जया ते कृपेचे साठवण नाही ते कृतांताच्या ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग विषयदरीचे वाघ भजन मार्गीचे मांग मारक जे. हे देहदुर्गीचे धोंड इंद्रिय ग्रामीचे कोंड याचे व्यामोहाधिक बंड जगावरी. हे रजोगुण माणसाचे मूळ असुरियेचे धायपण जयाचे अविद्या केले. हे रजाचे कीर झाले परितमासी पडियंते भले तेने निजपद या दिदले प्रमादमोह. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकिया परी जे जीविताचे वैरी म्हणूनिया. जयांसी भुकेलिया अमिषा हे विश्व नपुरेची घासा कुळवाडी यांची आशा चाळीत असे. कौतुके कवळिता मुठी जे 14 भुवने ते कुठे तिये भ्रांती दाकुटे वाली दुली. जे लोकत्रयाचे भातुके खेळताचे खाय कवतिके तिच्या दासीपणाचे निभिके तृष्णा जे. हे असो मोहे मानिजे या ते अहंकारे घेपे दिजे. जेणे जगापुलिया भोजे नाचवित असे. जेणे सत्याचा भोकसा काढिला मग असत्य तृणकुटा भरिला तो दंभू रुडविला जगी. साध्वी शांती नागविली मग माया मांगी शृंगारिली तिये करवी विटाळविली साधू वृंदे. इही विवेकाची त्राय फेडिली वैराग्याची साल काढिली तिजया मान मोडिली उपशमाची. इही संतोषवन कांडिले धैर्य दुर्ग पाडिले आनंदरोप सांडिले उपडुनिया. इही बोधाची रोपे लुचिली सुखाची लिपी पुसिली जिव्हारी आगे सुदली तापत्रयाची. हे अंगातव घडले जीवीचे अथवा जडले परिणा तुडते गिवसले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी वसती ज्ञानाच्या एका हरी म्हणून प्रवर्तती महामारी सावरती ना. हे जळेवीन बुडविती आगीवीन जाळीती न बोलता कवळीती प्राणियाते. हे शस्त्रेवीण साधिती दोरेवीण बांधिती ज्ञानियासी तरी वदिती पैज देऊनी.
हे चिखले विन रुविती, पाशे विन गुविती, हे कवणा जोगी न होती अंतुवटपणे. धूमेनाव्रियते वह्निर्यथा दर्शो मलेन च, यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम. जैसी चंदनाची मुळे गिवसोनी घेपे व्याळे, नातरी उल्बाची खोळी गर्भस्थासे. का प्रभावीन भानु धुमे विन हुताशनु, जैसा दर्पणो मळहीनु कहीच नसे. तैसे इही विन एकले आम्ही ज्ञान नाही देखिले, जैसे कोडे निपा गुंतले बीज निपजे. आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा, कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेणानलेन च. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्रवृद्ध, म्हणून ते अगाध होऊन ठेले. आधी या ते जिणावे मग ते ज्ञान पावावे, तव पराभवो न संभवे रागद्वेषा. या ते साधावया लागी जे बळ आणि जे अंगी, ते इंधने जैसे आगी सावावो होय. इंद्रियाणि मनोबुद्धिरस्याधिष्ठानमुच्यते, एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम. तैसे उपाय किजती जे जे, ते यासीच होती विरजे, म्हणून हटिया ते जिणिजे इहीच जगी. ऐसियाही साकडा बोला, एक उपाय आहे भला, तो करिता जरी अंगवला तरी सांगेन तुज. तस्मात् त्वमिन्द्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ, पाप्मानं प्रजहिहेनं ज्ञानविज्ञाननाशनम. यांचा पहिला कुरठा इंद्रिये, येथोनी प्रवृत्ती कर्मा तेविये, आधी निर्दळो निघाली ते सर्वथैव. इंद्रियाणि पराण्याहुरिंद्रियेभ्यः परं मनः, मनसस्तु परा बुद्धेर्यो बुद्धे परतस्तु सः. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल, इतुकेने थारा मोडेल या पापियांचा. एवं बुद्धे परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मनः, जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुराशदम्. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. हे अंतरी ऊन जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले, जैसे रश्मी विन उरले मृगजळ नाही, तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीचे स्वराज्य आले. मग तो भोगे सुख आपुले आपणची, ते गुरु शिष्याची गोटी पिंडपदाची गाठी, ते स्थिर राहो निनुठी कवने काळी. ऐसे सकळ सिद्धांचा राव देवी लक्ष्मीचा नाव, राया ऐके देव देव बोलता झाला. आता पुनरपि तो अनंतु आद्य एकी मातु, सांगेल ते तपंड सुतो प्रश्न करील, तया बोलाचा हन पाडू.
की रसवृत्तीचा निवाडू येणे श्रोतया होईल सुरवाडू श्रवण सुखाचा. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा चांग उठाव करुणे उन्मेषाचा मग संवादू श्रीहरी पार्थाचा भोगावा बापा. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा समाप्त.